धनंजय मुंडे यांनी नैतिक जबाबदारी समजून राजीनामा द्यायला पाहिजे, अशी मागणी सारंगी महाजन यांनी केली आहे. त्या आज शनिवार दिनांक अठरा जानेवारी रोजी दुपारी एक वाजता त्या मस्साजोग येथे माध्यमांसमोर बोलत होत्या. तसेच त्या म्हणाल्या, धनंजय मुंडेला पण आत घाला, त्याला पण सरकारी जेवण जेवू द्या, जरा बरं वाटेल, अशी देखील मागणी सारंगी महाजन यांनी माध्यमांसमोर बोलताना केली आहे. त्याच शनिवारी दुपारी माध्यमांसमोर बोलत होत्या. बीड जिल्ह्याचे तो नेतृत्व करतो, नैतिक जबाबदारी समजून त्यांनी पहिल्याच दिवशी राजीनामा द्यायला पाहिजे होता. अजूनही वेळ गेलेली नाही, तो स्वतःहून त्याने राजीनामा देऊ शकतो. तसेच त्याने स्वतःच्या आमदारकीचाही राजीनामा द्यावा. त्याच्याविषयी लोकांच्या मनात जी दहशत निर्माण झाली आहे ती मिटवण्याचा प्रयत्न देखील धनंजय यांनी करावा, एवढाच मी त्याला सल्ला देईल, असे देखील महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या मामी सारंगी महाजन यांनी माध्यमांसमोर बोलताना धनंजय मुंडेच्या विरोधात हा टोला लगावला.
तर म्हणायचं की आता तुम्ही धनंजयला पण आत घाला, थोडे दिवस त्याला बसू द्या, हवा खाऊ द्या, सरकारी जेवण जेवू द्या, बरं वाटेल. बीड जिल्ह्याचं तो नेतृत्व करतो आहे, तर त्यांनी ही जिल्ह्याची नैतिक जबाबदारी समजून त्यांनी राजीनामा पहिल्याच दिवशी द्यायला पाहिजे होता. अजूनही त्याला वेळ गेली नाही, तो राजीनामा देऊ शकतो. त्यांनी स्वतःहून आमदारकीचा सुद्धा राजीनामा द्यावा. ह्याच्याविषयी जी दहशत लोकांच्या मनात भरली आहे ती यांनी मिटवण्याचा प्रयत्न करावा, एवढाच मी त्याला सल्ला देईन, ह्याच्यापेक्षा जास्त देणार नाही. कारण तो आता जो त्याचं हेलिकॉप्टर विमान जे म्हणतात धसभाऊ, ते फार उंच आहे, ते खाली उतरवण्यासाठी बीडची सामान्य जनताच मदत करेल.